आजी गेलती आता सेकंड लास्ट मुलीकडे.
तुझी गोष्ट खा.
ही आजी मा- ही माझी आजी, ही मम्मी, ही मम्मीची तीन नंबर बहीण. अजून एक आहे सगळ्यात लहान. चार बहिणी एक भाऊ आहे का नाही? आजीला लागली भूक दुपारी.
मी कधीच येत नाही म्हणा बारके.
आत्यांची गाडी आली, आमचे काका शिर्के मध्ये आहेत ना, गाडी आली ना त्यांची इथं तर येतात असंच.
पैसे खर्च करून येत नाही म्हणायचं आमच्या मावशी. म्हण ना जरा असं काय तर बोल ना.
<laughs> मम्मी म्हणती असं कधी येत नाही, असं कधी येत नाही म्हण, आमच्याकडे गाडी आली कीच येती असं म्हणती.
म्हणा काय नाही होत. पैसे टाकले उघड्या काय चिटके काय
हम्म?
खाऊ
काय
ए तू काय करलं सोन्या? कैची आहे का ग त्याच्या हातात?
कुठं आहे ग?
मस्त दोन चार रील बनवल्या, ड्राफ्ट मध्ये ठेवल्या, एक केली पोस्ट.
पिण्याची कापड ती कापड ती कापड कापड तो घेतला
आज एक लास्ट नाईट आहे, बोर झालं मला पण नाईट करून करून आता. आहे तुला करमलं का ग तिकडे?
आहे कापड घे.
हा नाही बाय कमी सगळी लेकरं आहेत ते सारखे.
नाही करमलं ना? <laughs> आजी इकडे होती आम्हाला करमत होत, आजी तिकडे गेली आम्हाला करमना. करमलं असं
नाही करमत आहे.
हा?
आणि माझी एवढी लेकरं, तुम्ही एवढं हकावळा आहे माझ्या कवळ्याचं पैसे नाव एवढं जाते ते नाही तर माझं कसं कवटाया आहे का?
आजीला करमतय म्हण. शेवटी पोरी पोरगी आहे तिथं बी त्यांची, तिचे दोन मुलं, मुलगी आहे, मुलीला दोन लेकर आहेत.
ए भात बघते का त्याच्या पाणी आहे का भातात? पिले
आ बारीक केलंय, पाणी टाकलं जरा.
भातात पाणी आहे का बाळा? हा बर.
तू स्वयंपाक कधी बनवते का? मी जावं असंच आता नाईटला.
हा जा.
बारीक कुठं बघते ग का नाही येत.
काय नाही येत, राहू दे. काय त्याचं बघते तर किचन लय बारकं भांडे ठेवायला जागा नाही.
सोन्या, ए नट्या, हाय बोल ना त्याच्या vlog मध्ये.
काय हाय म्हण हाय.
हा हे तर आठ हजार म्हणत आठ हजार म्हणत.
हाय म्हण ना. आज पिल्या नुसतं बुजगावनाच दिसायला लागलंय.
म्हणा म्हणा.
आजीनं लयच मोठे कपडे घेतले तर.
हजार मग साडेसात चहा घेऊन ये म्हणा.
अय सोन्या,
मला नको आण बाय आता
हा आजीला.
काय
मी आता प्यालाय बरं का चहा.
हा हा आजीला भूक लागली म्हणा.
आजीला बकळच्या आणू? बरोबर. तुला नको का? नको तुला?
त्याला म्हणा आजीला भूक लागली म्हणा.
तुला पण आणू?
हा हा
म्हाताऱ्या माणसासारखं काय चापित रे सोन्या?
ना ना, आजीला भूक लागली म्हणा.
हा
म्हणा. आ- हा त्याला पण आण चहा आणि आजीला भूक लागली म्हणा.
त्याच्या पोरीनं आणली काय भात?
देऊ का मला जेवण देऊ? हाय ना, कसली शेंग केली का मम्मी ती शेंग? काय शेंग आणि चपाती आणू का?
कशाच चांगलं केलं आण
काय ग
हा
छान चपाती आण म्हणा.
मम्मी शेंगच चहा चपाती खाती का?
जा म्हणा आता.
काय ना हा चहा चपात्या.
हा आण चहा आण म्हणा आता.
थांब रे शेंबड्या,
म्हण आण आण म्हणा चहा चहा आण म्हणा.
चहा देते आता. ती बी दुपारी निघले तर उशीर झालाय त्यांना यायला. भूक लागली मावशीला बी आणि आजीला बी. चहा बनवायले. ए कुठे कैची? कैची कुठं टाकला? तिथं नाही काय बॅग मध्ये कैची नाही. ए मम्मी कैची कुठं टाकली काय ना?
मला नाही माहित ग. मला विचारते माहित नाही म्हणलं तर मी.
हा काय रे,
कुठं आहे म्हणते बघ.
कशाला पाहिजे तुला कैची? हा
काय करणार?
आता कैची घेऊन त्याला काय माहिती काय करायचंय. ती कैची जर तुला लागली हाताला, तुला लय बडवीन बरं का मी सोन्या. कुठून देऊ कैची? कुठं टाकलं तू आता घेतलेली? काय बी मागतोय सोंग, एक तरी एकच नाद लावतोय. आगाव पोरग निसत नाही. घे चल इधर काप ना धरी. आणि कैची जर तुझ्या हाताला लागली अशी बडवते का नाही तुला? लय बडवते. कुठलं देऊ तुला दुसरा? लय तंग करतोय कधी कधी आगावपणा ह्याचा.
आम्ही आता काय ए पोटबीट कापून घे गेली करू.
बघ की ऐकत नाही ग. आता त्याला कुठली कुठलं काय देऊ त्याला आता कापायला?
आणि आमचा मोबाईल आहे आतमध्ये.
की काय हाय वर?
बघ बाया
दुसरं द्या, तिसरं द्या.
किती बाहेर.
धर हा धर इधर.
उद्या सकाळी वाळते का नाही?
आणि हाताला लागली कायची मग काय खरं नाही बघ तुझं. काय
असं सोडलंय वलडीला टाकलंय हाताला येणार आहे माझ्या लयच वलडीला बांधते.
लय नुसतं भूक. हा मग मी आळूच्या वड्या बनवायली, पण मला आता डब्याला नेईपर्यंत होईल का टाइम? सात वाजून गेलेत, सव्वा सात वाजलेत मम्मी.
काय बोलते जागा,
अगं खरं का मम्मी, सव्वा सात वाजून गेलेत
साडेसात पर्यंत तयार होते.
खरं का?
हा.
हम्म, बघ ना तर पाठवशील मला उपाशी. भात झाला ना त्याला भात दे मम्मी.
दे ना तर घे ना,
मला म्हणायला भात घेऊन ये जा.
जा घेऊन जा, जा जा घेऊन जा.
स्वयंपाक चालू आहे. आज का माझी कामाला सुट्टी आहे सगळ्या. भांडे बी इथं पडलेत, आज काय मी भांड्याला नंबर नाही लावलेला. मी चालले आता जॉबला. शी आली ना तुला पोट दुखायला? काय पोट दुखायला? शी आली ना पोट दुखायलाच म्हणते शी आली की.
बघू पोट दुखायलंय.
हा चला चला, असं जरा वर
जा संडासात.
पोट दुखायला म्हणते शी आली की.
चला. म्हणायचं, पोट दुखायला म्हणायचं नाही बाळा.
जावा शी करायला.
ए, काप ना, खा ना.
काय ग,
ए पपई का पपई काढ कापा की.
काय आणली मावशीने?
काप काप हे
काय आणली खायला? काय आणली ग?
पपई. पपई आणली आपण.
पपई आणली खायला. असन मम्मीने मला दाखवली नाही ती साडी.
अरे मी देवडीला दे देवडीच्या आईला द्यायसाठी आणली होती.
अगं मम्मीने दिली असन मग तवाच नाहीये. मम्मीने मला सांगितलं असतं ना.
त्याला विचार का?
मला ब्लाऊज बसतय ती, पण साडी नाही की आता त्याच्यावर.
अरे काय केले मग?
ब्लाऊज बसतय ग.
मग साडी असेल बघ.
साडी मम्मी माऊन दिलेली साडी आहे का ग?
नाही दिली मला.
बघ नाही म्हणती, दिली म्हण तिकडं.
अगं चांगलं मस्त साडी वागुणाला आले नाही बघ तिथं. देऊन टाकली तिला साडी.
मावशीनं साडी दिली ती, म्हणजे माझ्या बहिणीची, तिच्या मुलीची. ब्लाऊज येते, ब्लाऊज नाही माझ्याकडे साडीवर, एकच घालते मी साडीवर, एकच ब्लाऊज पीस.
ए मी परच्या भरला हिला गुलाबी साडी आहे माझ्याकडं मस्त ते हे काय डिझाईन कमरेला.
हम्म हम्म हा पिलाचं ध्यान होत होतं का तुला?
अगं मी इकडं आहे ग, बहिणीकडे आहे माझ्या.
होय, पिलाचं ध्यान होत होतं का तुला?
अगं बाळा बरं आहे का तुझा? पिल्याचं ध्यान होत होतं ग बाई मला लय आपण
हाय.
सोन्याचं लय ध्यान.
अगं बाई, मला कळत नाही ग, त्या दिवशी तर अजिबातच कळत नाही.
लय लाड करते तू. माया कर ना आजीची, तू माया कर ना आजीची,
वाघाचं वाघाचं
हॅलो,
कर ना आजीची माया कर रे, कर.
वाघानं वाघाचं लय ध्यान आहे
बोल ना.
हा लय माया करते ग लेकरू.
हा हा, बरं बरं बरं, सकाळी सकाळी
पण काय बाई, एका भाकरीचं वजन राहिलं नाही.
एका भाकरीचं बी वजन राहिलं नाही. ती गावाला गेलत ना आता ती.
जा की बाबा घेऊन मग, आजीला काही कळत नाही ना.
भात आणू, भात आणू. हा भात चारते त्याला आणि जाते मी आता आवरून.
हा, अगं मला कळत नाही ग, किती माळू यायचं माझ्या घरा रूमला जायला कळना.
मम्मी
कोण ग?
आणला भात चारते त्याला आता आणि
हा हा
दुधाचा कुटका टाके, दूध आहे.
जाते मी. दूध टाकू, दूध टाकू भातात?
हा
नको.
पितो का दूध?
हा, बरं बरं.
गरम आहे ना? धर.
आता आता हा हा.
खा ना.
ए काप होत.
काय हो?
छान आहे, छान आहे. गरम आहे ना? हा बघा असा छान आहे बरं का भात.
हा हा, बरं झालं गेला ते, बरं झालं ते झालं पान.
अरे
कुणा
होय,
मिक्सर लावलाय रे.
मेलाची लेकरं आले तर काय केलं?
हा
मी आले.
करूनच दाखव, मग काका तुला मस्तपैकी आईस्क्रीम देईल.
दुसरं दे थांब. खाल्ला तर बरं आहे आता, नाहीतर तुला लय बडवत असते मग, कळलं का तुला शेंबड्या?
मुलांना ना असं कधी कमी लेखू नये, म्हणजे असं चार चौघात त्यांच्या बुद्धिमत्तेवर, त्यांच्या कौशल्यावर डाऊट
मी धरते, धर तू खा.
नाही, त्यांच्या मनाला
खा गोड्या खा. छान आहे, छान आहे,
तू मला इथे पॅरेंटिंग शिकवायला आली आहेस की काय?
छान आहे, छान आहे.
जस्ट फॉर your information, मला एक मोठा मुलगा आहे.
धर.
त्याला घड्याळ ओळखण्यापासून ते घंटीवर करण्यापर्यंत सगळं मीच शिकवलं.
आ करून खा, मोठा आकर,
इतर कोणाचीही गरज लागली नाही.
मोठा आकर खा. हा असं खायचं.
आणि म्हणून
हा हुशार आहे सोनं.
मीटिंग
माग लागून लागून खाऊ घालावं लागतंय सारखं.
तुम्ही जे टाळलं ते नाही सांगितलं. मगाशी जसा तुम्ही प्रश्न टाळला त्याच कारणाने आम्ही मुलीला बाहेर नाही घालवलं.
खाण्याच्या बाबतीत लय नको. बस
नाही नाही, मी काही टाळत नाहीये. मी नेटवर इथला पत्ता बघितला आणि मग इथे आले.
आई तुला बस
आणि मी मनूला भेटायला आले
हो
बस का?
नाही.
बस की. खाली येतो.
आशुतोष, तू मला भेटायला
माझी पदी राहते.
मुंबईवरनं तिला बोलवायचं
मग बाबा बया काय
दोन म्हणजे
बिर्याणी करायला. तुझ्यासारखी टेस्ट बिर्याणी कोण करणार नाही.
काय
खोबरं लाडूची बिर्याणी करते.
कवा
बोललात.
राती केला हे बघ ना.
काल बिर्याणी केली ती कुकर जळाय तर दाखवायला लागली मुंबईवर ना.
कोणी या भाव केला?
तू मुंबईला
ए दिदाचा या बा बावळट.
तू मुंबईला बोलवत जा म्हणती, तू मुंबईला बोलवत जा म्हणती माऊला बिर्याणी बनवायला दीदीला.
टाकलं. आणि मग हा पहिलं
काल बनवली होती मी, कुकर जळला जरा.
आता मग
अगं बस की, काय काय पडा की
तुला काय
तुला
खा ग खा.
रानात करले आहे तिकडं. बोरच मग तिथं.
चल बाई, मला जायचंय. बस कर, मला बस झालं बाबा आता.
ते राहू दे. सगळं मास्तर कापले आहे ना.
कापू दे, खाऊ दे की ग, खाऊ दे. मम्मी, झालं का? आळूच्या वड्या बनवायला लागली मम्मी.
काय नाही झालं. हो की काय दिदे.
ही डाळ शिजू घातली. काय ग मम्मी, घास भांडे.
झालं. किती झाले?
शिट्टी नाही झाली.
ते काय व्हायला? ते काय व्हायला?
शिट्टी वय नाही आता. जरा आता करते का तू?
कर ना आता तेवढं, मी इकडं फुटून देते
लवकर कर, मला जायला उशीर होईल मम्मी, रोजच उशीर व्हायलाय मला.
सगळं.